दत्तात्रय दगडू चव्हाण. ही आपले नदीच्या कडाला रानं होती आपली. ही शिंदे साहेबांनी पालकमंत्री होते तेव्हा ही बंधारे बांधले, फुल पाणी आले, उत्पन्न वाढलं, उसळ लागली भरपूर. ही उडीद विकला 25 क्विंटल, एक 51 साहेबाला दिले आणि 50 घरी ठेवले खर्चायला. चांगलं गरिबाचं लेकरू आहे, चांगलं होद्यावर जाऊन द्या पुढे बी. आणि
माझे नाव सुदाम दगडू चव्हाण, गाव बोरला. माझी शेती नदीच्या कडाला असल्यामुळे शिंदे साहेबांनी 7 बंधारे आमच्या गावासाठी बांधले. आत्ताच नदी फुल भरून आमच्या शेतीचं उत्पन्न भरपूर वाढले.
मी महादेव मारुती हुंबे. शिंदेसाहेब पालकमंत्री असताना आमच्या इथं बोर्ले गावात सभा मंडपाची कामं असतील, पण आपले बंधाऱ्याची कामं असतील, धरणाची कामं असतील, हे अशी भरपूर कामं झालीत. आणि बंधारा झाल्यामुळं उत्पन्न वाढलं. बंधारा पूर्ण नदी भरलेली आहे आज. आणि आमचे दोस्त दत्तात्रय दगडू चव्हाण यांनी उडीद विकून साहेबांना 1,51,000 रुपये खर्चासाठी दिलेले आहेत.